नमस्कार पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, जसे की आपल्याला माहिती आहे, CET सेलवर नुकताच आता एक नवीन नोटीस पब्लिश झालेली आहे, ज्याच्यामध्ये आज जो MBBS BDSचा थर्ड राऊंडचा रिझल्ट येणार होता त्यासाठी CET सेलने स्थगिती दिलेली आहे. याचे कारण मुख्य म्हणजे MCCच्या पोर्टलवर काही नवीन कॉलेजेस ऍड होणार होते थर्ड राऊंडसाठी, ते झालेले नाही आहेत आणि त्यामुळे MCCने त्याचे जे राऊंड आहे तो थांबवलेला आहे आणि नवीन शेड्यूल जे आहे ते पोस्ट केलेले आहे. त्यामुळे आपल्या आता CET सेलने एक आत्ता नोटीस जाहीर केली, त्याच्यामध्ये त्यांनी आज सांगितलंय की जोपर्यंत MCCचा थर्ड राऊंड हा जाहीर होत नाही तोपर्यंत आपल्याला सुद्धा थर्ड राऊंड जाहीर करता येणार नाही. त्यामुळं रिवाईज शेड्यूल जे आहे ते आपल्या MBBS BDSच्या थर्ड राऊंडसाठी लवकरच CET सेलवर अपलोड होईल. त्यामध्ये आपलं जे नवीन अकोल्याचं प्रायव्हेट किंवा त्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणता येईल आपल्याला, ते सुद्धा येणार आहे. त्यामुळे सध्या तरी आज हा थर्ड राऊंडचा रिझल्ट येणार नाहीये आणि नवीन काही जे अपडेट येईल, नवीन जो काही शेड्यूल येईल तो आपण आपल्या ग्रुपवर टाकूच. त्यामुळे आपल्याला लेटेस्ट अपडेट जर माहिती करून घ्यायची असेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि आपल्या कम्युनिटी जी आहे करिअर एक्सपर्टची तिला जॉईन करा. आणि अजूनही जर आपले MBBS BDS चे स्वप्न पूर्ण करायचे असेल तर संपर्क करा career expert guide institute, Chhatrapati Sambhajinagar.